माग माग नको पुढं सरायला शिक, आत्महत्या नको हत्या करायला शिक बाबा, लढायला शिक. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. उलटा होऊन शेळ्या हाकी सरकार शहाण, उलटा होऊन शेळ्या हाकी सरकार शहाण, त्याच्यामुळे जीव तुझा पडला गहाण बाबा, पाडायला शिक. शिक बाबा शिक, पाडायला शिक, निवडून दिलं त्याला पाडायला शिक बाबा, लढायला शिक. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. कोट्यावधी कर्ज घेती दलालांची पोरं, कोट्यावधी कर्ज घेती दलालांची पोरं, बुडविती त्याचा कधी करीती ना घोर बाबा, बुडवायला शिक. शिक बाबा शिक, बुडवायला शिक, घेतलेली कर्ज सारी बुडवायला शिक बाबा, लढायला शिक. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. जातील हे दिस आणि होईलही ठीक, जातील हे दिस आणि होईलही ठीक, उद्या तुझ्या शेतामध्ये उधाडेल पीक बाबा, जगायला शिक. शिक बाबा शिक, जगायला शिक, मरू नको बाबा आता मारायला शिक, घेतलेली कर्ज बुडवायला शिक, निवडून दिलं त्याला पाडायला शिक. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता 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 लढायला शिक.
धन्यवाद सर. आपण व्यक्त केलेला.